उथळ पाण्याला खळ खळ फार. तर ही म्हण माझी आजी आई नेहमी वापरतात. मला लहानपणी वाटायचं की काय हरकत आहे पाण्याला खळखळ असली तर, त्याचा आवाज किती छान असतो की, खळखळ पाण्याला का बरं नावं ठेवायची? आज कळतंय, उथळ पाण्याला खळखळ आणि खोल पाणी धीर गंभीर आणि स्थिर असते. ज्या पाण्याची पातळी अगदी तळाला लागून ते पाणी प्रत्येक दगडाला, झाडाला, कचऱ्याला लागून खळखळ खळखळ आवाज करतं. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला रिॲक्ट करतं आणि आवाज करत राहतं. ज्याचा तळ खोल ते पाणी दगडगोट्यांना, काट्याकुट्यांना रिॲक्ट करत नाही, उगीच खळखळत नाही, शांत स्थिर असते, निवांत राहते. मित्रांनो, माझ्या जेव्हा हे लक्षात आलं ना, तेव्हा कळलं खळखळ करत जगणं की खोल पाण्यागत हे कसं ठरतं. जर तुमच्याकडे विचारांची, प्रगल्भतेची खोली असते ना, तेव्हा आपण शांत स्थिर राहतो. मनाची, विचारांची स्थित्यंतरं आपल्याला सतावत नाहीत. हेच खळखळ करणारी माणसं असतात. ते प्रत्येक क्षणाला इकडे तिकडे खळखळत खळखळत राहतात, अस्वस्थ असतात. उथळ पाण्याला खळ खळ फार याचा अर्थ समजला ना? मला पण.